उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये लोकलनी प्रवास केला. बोईसर ते बांद्रे असा लोकल प्रवास उद्धव ठाकरेंनी केला. बोईसरची सभा संपवून उद्धव ठाकरे यांनी लोकल प्रवासाला सुरुवात केली. संजय राऊत यांनी कार्यकर्त्यांसह ठाकरेंसोबत प्रवास केला. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. चेतन, काय खासियत राहिली या प्रवासाची?
नक्कीच अमोल, जर पाहिलं आपण तर यापूर्वी देखील ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी खेड ते मुंबई असा वंदे भारत ट्रेननी प्रवास केला होता आणि त्यानंतर आता मुंबईतील लोकल ट्रेननी प्रवास करताना उद्धव ठाकरे आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो,
आज बोईसर इथे म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघातील आज निवडणूक प्रचार सभा होती. या प्रचार सभेला उद्धव ठाकरे, संजय राऊत उपस्थित होते आणि त्यानंतर निघताना आता बोईसर ते बांद्रा हे अंतर ते ट्रेननी प्रवास करत आहे. खरं तर आपण पाहिलं असेल की हा जो प्रवास आहे या प्रवासामध्ये ते प्रवाशांना देखील भेटत आहेत. लोकल ट्रेननी प्रवास करत असले तरी जे सर्वसामान्य प्रवासी आहेत त्यांना देखील ते भेटीगाठी घेत आहेत, त्यांच्याशी देखील ते बोलताना पाहायला मिळालं आहे.
खरंय.
आणि महत्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांचे जर आपण दौरे पाहिले तर हे महाराष्ट्रभर जे दौरे सुरू होते त्यामुळे त्यांची तब्येत देखील मध्यंतरी खालावली होती. त्यामुळे आरोग्याची आरोग्याची किंवा सुरक्षेची पाहणी करून संपूर्ण हा जो रेल्वे प्रवास होता हा नियोजित केला होता आणि हा बोईसर ते बांद्रा असा हा रेल्वे प्रवास असणार आहे. त्यामुळे नक्कीच ज्याप्रमाणे वंदे भारतच्या वेळी उद्धव ठाकरे यांनी रेल्वेला पसंती दिली होती, त्यानंतर आता मुंबई लोकलला देखील पसंती दिलेली पाहायला मिळते. या उद्धव ठाकरेंपूर्वी अनेक उमेदवार यांनी देखील.
निश्चितपणे निवडणुकीच्या तोंडावर नेते मंडळी अशा प्रकारे रेल्वेने प्रवास करणं आणि सर्वसामान्यांमध्ये मिसळण्याच्या वेगवेगळ्या संधी शोधत असतात, त्यातलाच हा एक महत्त्वाचा भाग म्हणता येईल. धन्यवाद चेतन या सविस्तर माहितीबद्दल.